अ, राम राम शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम तुमचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, गेल्या चार पाच वर्षापासून मी कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतो अ, आणि कापूस पिकामध्ये वेगवेगळे प्रश्न शेतकऱ्यांचे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो. <coughs> आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला कापसाच्या काही नवीन जाती आलेल्या आहेत. अ, तेच तेच माझ्याकडून पण गेल्या दोन तीन वर्षापासून काही वाहनं तेच रिपीट होत होते. अ, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांसोबत चर्चा करून अ, काही नवीन जाती मी तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न करतोय. अ, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, नवीन जाती का आपल्याला काहीतरी नवीन वेगळं आणणं तिथं गरजेचं आहे. आता ज्या नवीन जाती मी तुम्हाला सांगतोय, अ, काही एक दोन वर्षापासून तिथं आलेल्या आहेत. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचा चांगला अनुभव आहे. काही जाती याच वर्षी नवीन लॉन्च झालेल्या आहेत. तर त्याचा अनुभव कसा राहतोय, तुम्ही मला जर एखादा अर्धा, आता जास्त अ, लागवड नाही करायची या जातीची, मी ज्या जाती सांगतोय त्या, जर तुम्हाला दहा पॅकेट लावायचे असेल तर दोन तीन पॅकेट तुम्ही या जातीच्या या नवीन वाणांच्या तिथं लागवड करून पाहू शकता, जेणेकरून तुमचा स्वतःचा अनुभव पुढच्या वर्षी त्या अनुभवातून तुम्ही चांगल्या योग्य वाणाची तिथं लागवड करू शकाल. अ, दहा पॅकेटातून दोन तीन पॅकेट लावा, पाच पॅकेटमधून एखादा अर्धा पॅकेट लावा, जास्त वीस पंचवीस पॅकेट लावायचे असेल तर चार पाच पॅकेट तुम्ही या नवीन जातीचे तिथं लावू शकता. त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, एक अ, श्रीराम बायोसीड्स कंपनीची अ, सहा हजार एक या नावाची एक व्हरायटी आलेली आपल्याला पाहायला मिळते. अ, मित्रांनो, गेल्या वर्षी हिचा प्लॉट पाहिला होता, चेनमध्ये बोंड लागतात, मीडियम आकाराचं बोंड आपल्याला हिचं पाहायला मिळते आणि काढणीचा लवकर येणार वाण आहे. बऱ्यापैकी एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवसाच्या आसपास आपल्याला वेचणीला आलेलं पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही ज्या कोणत्याही वाणाची लागवड करत असाल, हेच वाण नाही किंवा मी अजून सांगणार आहे ते वाण नाही, कोणत्याही वाणाची लागवड करणार असाल तर सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवा, लवकर काढणीला आलेलं जे वाण आहे तर ते फायद्याचं ठरू शकतं, जास्तीत जास्त उत्पादन हे देऊ शकतं. कारण शेतकरी मित्रांनो, जे वाणं जानेवारी फेब्रुवारीपर्यंत काढणीला येतात अशा वाणाचा बिलकुलही चुकूनही लागवड करू नका, कारण बोंड अळीना पूर्णपणे जे अ, बोंड असणार आहेत त्या वाणाचे तर ते खिडके झालेले आपल्याला पाहायला मिळू, मिळू शकतात. तर मित्रांनो, या वाणाची तुम्ही लागवड करू शकता. सहा हजार एक एक दोन पॅकेट लावून पहा, यावर्षी कसा अनुभव येतो मला खाली कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, श्रीराम सीड्स कंपनीचे आपल्याला एस आर सी एच सहाशे एकोणचाळीस, अ, कालच माझं एका शेतकऱ्यासोबत बोलणं झालं. अ, ज-, खानदेशामध्ये, अ, विशेष करून हे वाण तिथं जास्तीत जास्त चाललेलं आपल्याला पाहायला मिळते. माझा एक जवळचा शेतकरी आहे, अ, जामनेर तालुक्यातील, अ, शेंदुर्णी गावाचा. तर त्या शेतकऱ्यांनी मला हे वाण, अ, सुजायला सांगितलं, व्हिडिओ वगैरे त्याच्या वाणाचे स्वतः शेतकऱ्यांनी पाठवले, कंपनीवाल्यांनी नाही. तर चांगल्या प्रकारे बोंडाची साईज आहे, मोठं टपोरं बोंड असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. पूर्णपणे जे चैनमध्ये, अ, बोंड आहेत तर ते आलेले पाहायला मिळत होते. एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवसाच्या आसपास हे वाणसुद्धा आपल्याला वेचणीला आलेलं तिथं पाहायला मिळते. तर तुम्ही या वाणाचा सुद्धा विचार हा करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, गेल्या दोन तीन वर्षामध्ये राशी सीड्स कंपनीचं स्विफ्ट, अ, या नावाचं वाण आलेलं आहे. अ, मागच्या वर्षी काही फारशी डिमांड नव्हती, परंतु तुम्ही या वाणाचं सुद्धा मी प्लॉट पाहिला होता, एकदम चेनमध्ये बोंड आहेत, मीडियम साईजचे बोंड आपल्याला पाहायला मिळतात. एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसाच्या आसपास लागवडीनंतर तिथं काढणीला आलेलं पाहायला मिळतंय. तर तुम्ही या वाणाची सुद्धा तिथं विचार हा करू शकता. त्याच्यानंतर राशी सीड्स कंपनीचं सातशे सत्त्याण्णव हे वाणसुद्धा चांगलं आहे. विशेष करून महाराष्ट्रामध्ये नाही परंतु आउट ऑफ महाराष्ट्र जेवढे काही स्टेट आहे, तुमचं मध्य प्रदेश आहे, गुजरात आहे, तेलंगणा आहे, तामिळनाडू आहे, यांसारख्या राज्यामध्ये खूप जबरदस्त गाजलेलं सातशे सत्त्याण्णव नंबरचं व्हरायटी आहे राशी सीड्स कंपनीची. तर तुम्ही या व्हरायटीचा सुद्धा विचार हा करू शकता. एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसाच्या आसपास काढणीला आलेलं आपल्याला हे वाण तिथं पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला चार पाच वाहनं सांगितले, त्याच्यानंतर एक टाटा कंपनीचं दिग्गज हरियाणा वगैरे यांसारख्या भागामध्ये जबरदस्त चाललेलं वाहन आहे. तुम्ही हे जर वाहन आपल्या तिकडे भेटलं, धान्या सीड्स कंपनीचं टाटा म्हणून आपली जी कंपनी आहे, तर त्यांचं हे वाहन पाहायला मिळतंय. तर एखादं पॅकेट लावून पहा आपल्या इकडच्या भागामध्ये कसं येतं, याचं उत्पन्न किती येतं एकरी, मला खाली कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, हे दोन तीन काही नवीन वाहनं मी इथं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, यापैकी तुमच्या कोणत्या वाहनाचा अनुभव तुम्हाला आहे मला ते सुद्धा खाली कमेंट करून सांगा. धन्यवाद.